लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. किर्लोस्करवाडी परिसरात गोरोबा काका पुण्यतिथी साजरी. किर्लोस्करवाडी येथे गोरोबा काका पुण्यतिथी साजरी झाली. यावेळी गोरोबा काकांना फुले वाहून अभिवादन करण्यात आलं. रामानंदनगर परिसरामध्ये देखील गोरोबा काका पुण्यतिथी साजरी झाली. येथील दगडूशेठ कुंभार यांच्या घरी ज्ञानेश्वर मंदिर परिसरामध्ये दरवर्षीप्रमाणे संत गोरोबा काका यांची पुण्यतिथी साजरी झाली. यावेळी असंख्य भाविक उपस्थित होते. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. टाळ चिपळ्यांच्या निनादात भजन आणि आरती झाली. यावेळी महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलं होतं. नरसिंह सरस्वती भजनी मंडळाचे सर्वजण यावेळी उपस्थित होते. महादेव कुंभार यांच्या घरीही भजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. टिमकी तसेच मृदुंग याचाही वापर यावेळी करण्यात आला होता. तल्लीन होऊन भजन करण्यात सर्व भाविक मग्न होते.